हा? आला का, आला का, आला का लिंक? लिंक आली का? कुठं? माझं कुठं? दाखव, दाखव बघ. माझं आहे का? त्यांनी त्यांच्या मोबाईलवरती माझे बघतात लाईव्ह.
झालं का?
हा, झालं. काय मेथीची भाजी झाली, वरण भात, चपाती, भाजी आणि पापड. मस्तपैकी खाऊया. पोरं येतात तोपर्यंत ट्युशन ना.
एक गोष्ट कायम लक्षात ठेव, तुझी
ती 1600 आणि 1300.
बरोबरी होऊ शकत नाही. काय नाव काय तुझं? कमळी. चिखलातली.
2900 रुपये जवळजवळ गेलेत मोबाईलला. मोबाईलमध्ये पाणी गेलं, खराब झाला, डिस्प्ले गेला, सगळा प्रॉब्लेम.
व्हॉट्सअप जेवण बोला.
पोरं येऊ दे की. चलो जेवण. आणि यांना वाढते जेवायला. अयो. मला अशी गंमत करायची सवय आहे. काय म्हणतो? रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. लोण्याचा गोला तुला खायला देते, खायला देते. वाफ वाफ घ्यायची मला आठवण करून द्या. वाफ घ्यायची आठवण करून द्या.
वाटत नाही.
काम किती उशिरा होतंय. काम झाल्यावरच घेणार ना मी.
Thank you so much.
मुख्यालयात भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत पदभार स्वीकारला.
लाल हा हा, म्हणजे पोर आलो जेवते की मी जेव तुमच्या बरोबर.
जेवण करून
बघा हे पाणी या. शेवाया केल्या त्या एका शेवाया.
दूध टाकतो ते दूध दूध आहे बघ दूध.
दूध टाकू. साखर बिकर व्यवस्थित टाकली का नाही? दूध गरम करावं काय याच्यात केलंय, दूध टाकलंय पुरीनं.
अमित साटम यांनी गेली अनेक वर्ष मुंबईच्या पश्चिम उपनगरात नगरसेवक आणि आमदार म्हणून काम केलं.
आता नवीनच आणि सर्दी, मग घसा आता घसा जाम झाला, डोकं बिकं काय.
15 ऑगस्ट 1976ला 2014 पासून अंधेरी पश्चिम मतदारसंघाचे ते आमदार आहेत. 2019 आणि 2024च्या निवडणुकीत ते विधानसभेवर निवडून गेले. तिन्ही निवडणुकांमध्ये काँग्रेसच्या अशोक लालवानी त्यांनी पराभव मुंबईच्या प्रश्नांची जाण आणि उपायांची कल्पकता असलेले नेते अशी त्यांची ओळख.
एकदा दुखणं मागं लागलं ना तसंच मागं लागतं.
साटम यांच्या समोर मुंबई महापालिका निवडणुकीचं आव्हान
देवा पांडुरंग.
मुंबई महापालिका निवडणुकीसाठी ठाकरे बंधूंची युती होणार की नाही याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. आणि जर ठाकरे बंधूंनी महापालिका निवडणुकीसाठी हातमिळवणी केली तर मुंबई भाजपा अध्यक्ष म्हणून अमित साटम यांच्या समोर वेगळं आव्हान असणार आहे.
तुमचं काय आलं काय किती असते ती मग एक पण चमचा नाही.
Metro, coastal road, Atal Setu, CCTV cameras किंवा आताच गेल्या आठवड्यामध्ये विपरीत जातीतल्या मराठी माणसांना 550 घरं सोनेला लॉट जागा देण्याचं, हे सगळे मुद्दे, ही सगळी कामं मुंबईकर जनतेने आपल्या डोळ्याने पाहिलेली आहेत. आणि त्यामुळे आम्ही एकत्र आलोय आणि एकत्र आल्यानंतर समोर कोण काय बोलतंय याची पर्वा न करता मुंबईकर जनता आपले आशीर्वाद हे महायुतीच्याच पाठीशी देते.
अमित साटमची कारकीर्द बघायची झाली तर मुंबई महापालिकेचा प्रदीर्घ अनुभव झाला. संघाच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांसोबत जवळचे संबंध. मुंबई आणि कोकणी चेहरा अशी ही ओळख आहे.
कमळी कमळी कमळी.
कोरोना काळात तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना थेट अंगावर घेण्याचा प्रयत्न त्यांनी केला. पोलखोल समाजच्या माध्यमातून ठाकरे गटाचा खरमूस सामना त्यांनी लढवला.
त्यांना हॅलो म्हटलं, हॅलो नमस्कार,
मविआ काळातील अनेक भ्रष्टाचाराच्या पाकळ्यांना वाचा टेकवली.
झालं का जेवण? चला म्हणलं आज 10 मिनिटं लाईव्हवर यावं.
चंद्रशेखर बावनकुळेंनी मंत्रिपद गेल्यानंतर राज्य प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी ही रवींद्र चव्हाण यांच्या खांद्यावर सोपवण्यात आली.
आमचं झालं बाबा जेवण नाही झालं आमचं.
दुसरीकडे आशिष शेलार यांना मंत्रिपदाची खुर्ची मिळाल्यानंतर मुंबई भाजपने नवीन चेहरा समोर येणं हे जवळपास निश्चित होतं.
नाही जेवण झालं, अजून जेवायचं आहे. मालकांना जेवाय वाढलंय.
अशातच मुंबई संदर्भात विरोधकांनी उपस्थित केलेल्या ठोस मुद्द्यांना अपेक्षित असे उत्तर देण्यात आशिष शेलार काहीसे गडबड होते का अशी कुजबूज देखील भाजपच्या गोटात सुरू होती.
दरम्यान अमित साटम यांच्या मुंबई भाजप अध्यक्ष नियुक्तीवरून ठाकरेंची शिवसेना आणि भाजपात कोणतं वाकयुद्ध रंगले पाहूया.
शेलार मराठी नव्हते का? पुन्हा एकदा मराठी चेहरा आहे मुंबई महापालिकेच्या. बघा, मुंबईला मराठी चेहरा दिल्याशिवाय पर्यायच नाही.
कुठे गायब आहे सा? माझा मोबाईल खराब झाला आहे.
कोणाला नेमले मला माहित नाही, पण आशिष शेलार अनेक वर्ष या शहराचे अध्यक्ष होते.
काय जेवा की तुम्ही.
बरोबरी होऊ शकत नाही.
ठाकरेंचा पक्षात एक राजकारण सुरू झालंय.
मोबाईल खराब झालाय.
मला वाटतंय शेलारांना
मोबाईलचा डिस्प्ले गेला होता मोबाईल.
काहीतरी मुंबई शहरात घडतंय त्यांचं सांगतो.
पाणी खूप होतं, चांगलं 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 आणि पण सगळं ओलं होतं तेवढा खूप आमचे.
भारतीय जनता पार्टीमध्ये एक व्यक्ती एक पद या पद्धतीची भूमिका असते. उगाच उबाठा गटाला किंवा संजय राऊत यांनी त्याच्यात काहीतरी काळं बेरं आहे आणि काहीतरी दोन गट आहेत असं सांगण्याचा प्रयत्न करू नये. संजय राऊत, तुमच्या पक्षामध्ये वारसानं पदं मिळतात, आमच्या पक्षामध्ये सर्वसामान्य कार्यकर्त्यांना न्याय मिळतो.
महायुतीतली अंतर्गत गटबाजी, मराठी आणि परप्रांतीयाचा वाद, ठाकरे बंधूंसह महाविकास आघाडी.
आधी मोबाईल खराब झाला होता आणि नंतर मग डिस्प्ले वगैरे बसवला.
एवढा मोठा निर्णय कसा काय घेऊ शकता? नाही, ऋषीच्या आयुष्याचा प्रश्न आहे.
आणि काल गणपतीची साफसफाई काढली होती भांडी घासायला. तर भांडी घासता घासता फोन आला, मग फोन उचला गेली तर त्याच्यामध्ये पाणी गेलं मोबाईलमध्ये. असा प्रॉब्लेम झाला होता. हो. हो. गणपतीची तयारी चालली, जोरदार तयारी चालली गणपतीची आमची. म्हणजे साफसफाई बरं का, अजून काय खरेदी वगैरे काय नाही केलं. गेल्या वर्षीचं डेकोरेशन आहे ह्या वर्षी. गणपतीचं मस्त व्हिडिओ बघायला भेटणार आहे. आणि आपला मोबाईल काय आपल्याला साथ देणार, सारखा सारखा बिघडायला गेला. बाकी काय निवांत आहे. तुमचं काय चाललंय? पाऊस वगैरे आहे का तिकडे? ओके, आता कमी आहे का? हो, आमच्याकडे पण पाऊस येतोय जातोय येतोय जातोय, रोजचं चालूच आहे. एक दिवस पण असं नाही की पाऊस नाही आला. रोज येतो पाऊस, कंटिन्यू चालूच आहे.
हो, आजारी तर ना खूप दिवस झालं. परवा काय आजारी होते काय? हो, आजारी तर 10-12 दिवस झाला आहे. सर्दी, खोकला, ताप ते काही ठीकच हो नाही. त्यामुळे मालकाला म्हणलं मला आठवण करून द्या ह्याची वाफ घ्यायची. कारण लोक आता जेवलं की 9:30ला जेवाय बसतो, 10, 10:30पर्यंत जेवण वगैरे होतं. तिथून भांडे घासायची, थोडं बसायचं, मग भांडे वगैरे घासायचं 11, 11:30 वाजता. तर रील्स टाकली म्हणून. हा, टाकली होती रील्स. रील्स टाकली होती. टाकली होती. परत पब्लिक केली होती, नंतर पब्लिक केली. कारण म्हणलं घरच्यांनी आई म्हणजे माझ्या आई वडील बघतील, परत त्यांना अजून टेन्शन येईल म्हणून परत हे केलं.
जेवली का?
नाही बाळा, थांबली तुझी वाट बघत. चला आता दादा आणि दीदी पण आल्यात, तुम्ही पण मस्तपैकी जेवण करून घ्या. Okay, bye. आता रोज व्हिडिओ आपले येतील. मोबाईल खराब आहे पण घ्या, आपण प्रयत्न करू की नवीन वर्षामध्ये दिवाळीत नवीन घेण्याचा बघू आता नंतर. सारखा मोबाईल खराब व्हायला लागला, मोबाईल काही साथ नाही. चला तुम्ही पण जेवण करून घ्या मस्त पैकी, मी पण घेते. भेटूया उद्या आपण मस्त मस्त. आता इथून पुढच्या मस्त मस्त रील्स व्हिडिओ बघायला भेटतील तुम्हाला. आणि छान छान रील्स व्हिडिओ बघा आणि लाईक, सगळ्यांनी लाईक करा, सबस्क्रायबर करा, सगळ्यांनी सबस्क्रायबर करायचं, लाईक बी करायचं. चला बाय बाय, भेटूया लवकरच. आता गणपतीचे तर मस्त मस्त व्हिडिओला तुम्हाला येतील, परत रील्स वगैरे येतील. चला मग बाय बाय, भेटूया लवकरच.
बहिणीने थोडेसे लाड काय केले, कौतुक काय केलं, तर लगेच अगदी हुशारूनच गेलीस तू.